विजयनगरमध्ये अज्ञात चोरट्याने बंद घर फोडून तीन लाख चौदा हजारांचा मुद्देमाल लंपास केलाय. या प्रकरणी संजय दत्तात्रय सेवेकर वय अठ्ठावन्न यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी आणि फिर्यादींची पत्नी यांचं मूळ गाव आनंद निवास पांडुरंग कॉलनी खोकडापूर छत्रपती संभाजीनगर येथे असून सध्या ते आशीर्वाद अपार्टमेंट फ्लॅट नंबर दोनशे एक विजयनगर विश्रामबाग येथे राहण्यास आहेत. काही कामानिमित्त फिर्यादी राहत असलेल्या दरवाजाचं कुलूप लावून गेले असताना एकोणतीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ ते चौदा डिसेंबर रोजी रात्री एक वाजण्याच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश करून घरातील किचन रूममधील असलेल्या फ्रीजमध्ये निळ्या रंगाच्या पिशवीमध्ये ठेवलेले सोन्याचे मंगळसूत्र, झुब्याचा एक जोड, दोन सोन्याच्या वाट्या आणि पंचवीस सोन्याचे मणी तसेच दोन जोड चांदीचे पैंजण असा तीन लाख चौदा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेलाय. म्हणून फिर्यादी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केले. त्यानुसार पोलिसांनी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांवर घरफोडीचा गुन्हा दाखल केलाय.